श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे 4 भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचं आणि उपायांचं आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण काही नाही केलं तरीही चालेल, पण स्वामींना अर्पण करा असा एक इच्छापूर्ती नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, शत्रुपीडा, त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी माऊली पूर्ण करणार आहेत. तर हा नारळ कधी अर्पण करायचा, कसा करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.
भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे अंश मानले जाते. भगवान दत्तात्रयांना गुरु आणि देव या दोन्ही पदव्या देण्यात आल्या आहेत. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने तिन्ही देव म्हणजेच भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू प्रसन्न होतात आणि तिन्ही देवतांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. दत्तांना कायम श्री गुरुदेव दत्त असे म्हटले जाते. याचा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दत्त हे ईश्वराचा अवतार तर आहेतच, पण ते गुरु अवतारही आहेत. गुरुवंशाचे प्रथम गुरु म्हणून दत्त महाराजांकडे पाहिले जाते. भगवान शंकरानंतर गुरु परंपरेतील सर्वात मोठे नाव म्हणजे श्री गुरुदेव दत्त. ईश्वर, गुरु, शिव अशी तीन तत्व श्री दत्त महाराजांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळेच त्यांना परब्रह्ममूर्ती असंही म्हटलं जातं. दत्त महाराजांना शैव शिवाचा तर वैष्णव विष्णूचा अवतार मानतात. नाथ संप्रदायातही दत्तगुरूंना मोठ्या गुरूंचं स्थान प्राप्त आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. फक्त दुपारी 12 वाजल्यापासून 12:30ची जी वेळ असते त्यावेळेत आपल्याला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही, कारण ही वेळ जी आहे ती दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. हा उपाय आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जाऊन करायचा आहे. तुमच्या इथे जिथे पण अवतीभोवती औदुंबर वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि हा उपाय जो आहे तो करायचा आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होतील आणि इच्छित फळ प्राप्त होतील. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ प्राप्त होते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केल्या असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्याने खूप पुण्य पदरी पडते. या झाडाचे 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात. आता या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. जो नारळ आपण घेणार तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. तसेच या नारळामध्ये पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. तसेच आपल्याला एक मौली धागा सुद्धा घ्यायचा, ज्याला रक्षासूत आपण म्हणतो. तर तो धागा घ्यायचा आणि ह्या नारळाला आपल्याला 3 वेळा गुंडाळायचा. फक्त गुंडाळायचा, गाठ मारायची नाही आहे. तसेच आपल्याला थोडीशी खडीसाखरसुद्धा घ्यायची आहे. तसेच आपल्याला 7 अखंड तांदूळ घ्यायचे आणि त्यावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक पिवळं फूलसुद्धा घ्यायचं आहे. पिवळं फूल हे श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय, त्याचबरोबर दत्तगुरूंनासुद्धा अतिशय प्रिय. तर आपल्याला काय करायचं आहे, नारळावर जो आपण मौली धागा बांधला आहे त्यावर आपल्याला खडीसाखर ठेवायची, त्यावर आपल्याला 7 अखंड तांदळाची जी अक्षदा आपण तयार केलेली त्या ठेवायच्यात, त्यावर आपल्याला हे पिवळं फूल ठेवायचं आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ. तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा तयार करून घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर एक तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. औदुंबर वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडे तांदूळ ठेवा आणि त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तसेच तुम्ही जे जल घेऊन गेलेले ते तुम्हाला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली भरपूर प्रमाणामध्ये मुंग्या असतात, त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून मुंग्यांना साखर खायला देऊ शकतात किंवा रवा आणि गव्हाचं पीठ एकत्रित भाजून घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी आपल्याला पिठी साखर टाकायची. असं हे मिश्रणसुद्धा तुम्ही मुंग्यांना खायला देऊ शकतात. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर स्वामी महाराजांची, दत्तगुरूंची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला जो आपण नारळ घेऊन गेलेले आहेत त्या नारळाची शेंडी औदुंबर वृक्षाच्या दिशेला ठेवायची आहे. त्यावर आपल्याला थोडीशी खडीसाखर ठेवायची, 7 तांदळाचे दाणे जे आपण घेऊन गेले ते ठेवायचे, तसेच एक पिवळं फूल ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या हातामध्ये हा नारळ घेऊन आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्तीची, घराची, मुलांची, पतीची, व्यवसायामध्ये वाढ होण्याकरता किंवा इतरही तुमची कोणती मनातली इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, ती आपल्याला मनोभावे तिथे बोलायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम द्रा दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः, पुन्हा एकदा सांगते, ओम द्रा दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ हातामध्ये घेऊनच आता स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल किंवा केंद्र असेल किंवा अगदी दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हा नारळ जो आहे तो स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्हाला याच पद्धतीने म्हणजे तुम्हाला औदुंबर वृक्षाची सेवा तर करायची आणि त्यानंतर हा नारळ जो आहे तुम्हाला तुमच्या घरच्या घरी स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचं. आणि जेव्हा पण तुम्ही स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाणार असेल, केंद्रामध्ये जाणार असेल की अगदी दत्तगुरू महाराजांच्या मंदिरामध्ये जाणार असेल तेव्हा हा नारळ तिथे जाऊन तुम्हाला अर्पण करायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो
गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने जास्त गुरुतत्व कार्यरत असतं आणि जर हा उपाय आपण जाऊन मंदिरामध्ये केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी माऊली पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.